काय झालं पप्पा, असं नाराज काय तुम्ही?
मग काय नाचू?
अहो पप्पा, काय झालं सांगा ना का? काय झालं?
काय सांगायचं का? तू काय करणार?
अहो मी फक्त विचारले तुम्हाला काय झालं एवढं.
तुझी आई सकाळी टीव्ही बघितली, लाडक्या बहिणीचं पैसे बंद होणार आहे. तवापासून ह्या तुझ्या बाबाला ना चा ना पाणी ना जेवण काहीही विचारत नाही. आता काय करू सांग?
अहो पप्पा, तिथं लाडकी बहीण बंद होते ना, मग तिचा आणि इथं संमत काय आहे हो?
संबंध तुझ्या मम्मीला विचार. तुझी मम्मी सकाळच्या मला किंमत देत नाही, घरातलं काम करत नाही सारखी म्हणत्या. हे विषय मिटवण्यासाठी तिचा लाडका भाऊ देवेंद्र भाऊ अशी शपथ घेतला पाहिजे, लाडक्या बहिणीचं पैसे तो अजिबात बंद करणार नाही. तवा ती म्हणत्या मी घरचं काम करू. सांग आता काय करायचं?